नमस्कार.
नमस्कार.
शिवचरणात मी शार्दूल रामचंद्र शेटे, वधूवर मेळावा सदस्य, वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित लिंगायत वधूवर पालक परिचय मेळावा आम्ही घेत आहोत. सालाबादप्रमाणे या वर्षीही आपण राज्यस्तरीय मेळावा अतिशय मोठ्या पद्धतीने घेत आहोत. मेळावा रविवार दिनांक 30/11/2025 रोजी सकाळी 9 ते 5 या वेळेत होणार आहे. मेळाव्याचे ठिकाण मृगेंद्र अण्णा सुलतानपुरे या शाळेमध्ये मेळावा आपला होणार आहे. या मेळाव्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्र राज्यासहित आपल्या कर्नाटक राज्य, इतर राज्यातीलही समाज बांधव ह्या मेळाव्यामध्ये मोठ्या पद्धतीने हजर राहतात. तरी ह्या मेळाव्यामध्ये आपणही सर्वांनी या मेळाव्याचा सहभाग घ्यावा असे मी तुम्हाला आवाहन करतो. तसेच मेळावा झाल्यानंतर जी आम्ही पुस्तिका काढणार आहे वधूवरची, ती पुस्तिका सुद्धा आम्ही तुम्हाला घरपोच ती पुस्तिका देणार आहोत. तरी ह्या मेळाव्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपभोग घ्यावा व लाभ घ्यावा असे मी तुम्हाला आवाहन करतो.
तसेच काही सूचना, काही माहिती देणार असाल तर ह्या नंबरांशी संपर्क 9921522812 व 9922499799 ह्यावर संपर्क साधावा.
तरी लिंगायत समाजातील सर्व पोटजातीने याचा पुरेपूर लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार.
नमस्कार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.